नमस्कार मंडळी, आपल्या सगळ्यांना चांगलंच माहीत आहे की मागील वर्षी काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत भारत जोडो यात्रा काढली. त्यात त्यांनी डरो मत असा नारा दिला होता. आता डरो मत या नाऱ्याचा त्यांच्याकरवी काय अर्थ होता, तर भाजप फोडाफोडीचे राजकारण करत असताना जनतेची दिशाभूल करत आहे. सगळ्यांनी घाबरण्यापेक्षा एकजुटीने भाजपचा हा डाव उलटून लावा आणि पुन्हा एकदा इंडिया आघाडीचं सरकार आणू. तुम्ही फक्त घाबरू नका तर लढण्याची तयारी करा, असं म्हणत राहुल गांधींनी आपल्या यात्रेला भारत जोडो नाव देत जवळपास संपूर्ण देशच पालथा घातला. हे सगळं त्यांनी केलं ते देशातल्या सत्ताधाऱ्यांना घालवण्यासाठी आणि पर्यायाने लोकसभा निवडणूक जिंकण्यासाठी. मात्र याच आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विदर्भातील काँग्रेसच्या नेत्यांना डरो मत हे समजावण्याची वेळ काँग्रेस पक्षावर आल्याचं चित्र दिसतंय. आता असं मी का म्हणतोय तर तेच आपण आज समजून घेऊयात. त्याचं काय महाराष्ट्रावरती. पहिली गोष्ट म्हणजे हे कुठलंही अनुमान नसून ही परिस्थिती सध्या महाराष्ट्रातल्या काँग्रेस नेत्यांमध्ये दिसून येत आहे. त्याला कारण म्हणजे काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जाणाऱ्या विदर्भामध्ये काँग्रेसला उमेदवारच मिळत नसल्याचं चित्र आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षानं काल चौथी यादी जाहीर केली. यात राज्यातील चार मतदारसंघातील उमेदवारांची घोषणाही केली. मात्र हे उमेदवार कितपत लढत देऊ शकतील हाच प्रश्न उपस्थित होतोय. महाराष्ट्रातील सध्याची राजकीय परिस्थिती बघता सध्या प्रत्येक पक्ष तोडफोड करून उमेदवार देण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे काँग्रेस पक्षानं आगामी लोकसभा निवडणुकीत राज्यातील दिग्गज नेते NANA PATOLE, VIJAY WADETTIWAR यांना निवडणूक लढवण्यास सांगितलं होतं. मात्र या दोन्ही नेत्यांनी लोकसभा निवडणूक लढवण्यास नकार दिला. यात विजय वडेट्टीवार तर राज्याचे विरोधी पक्ष नेते आहेत आणि NANA PATOLE हे देखील काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत. इतक्या मोठ्या पदावर असणाऱ्या दोन नेत्यांनी निवडणूक लढवण्यास नकार देणं काँग्रेस पक्षाला महागात पडू शकतं. परिणामी काँग्रेस पक्षाला दुसऱ्या फळीतील नेत्यांना उमेदवारी देण्याची वेळ आली आहे. याच धाकधुकीपोटी NANA PATOLE यांना पक्षाने भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी अशी गळ घातली. मात्र त्यांनी साफ नकार दिला. दोन हजार चौदामध्ये NANA PATOLE यांनी भाजपच्या कमळ चिन्हावर भंडारा गोंदिया लोकसभेतून निवडणूक लढवली होती. त्यानंतर त्यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत काँग्रेसचा हात पकडला आणि त्यांनी दोन हजार एकोणावीसमध्ये नागपूरमधून नितीन गडकरी यांच्या विरोधात लोकसभा लढवली. मात्र त्यांना दोन लाखाहून अधिक मतांनी पराभव स्वीकारावा लागला. तर दुसरीकडे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना चंद्रपूर लोकसभेतून निवडणूक लढवावी असं काँग्रेस पक्षानं सांगितलं. मात्र त्यांनी तिथे देखील नकार दिला. गेल्या निवडणुकीत जिथे संपूर्ण राज्यात काँग्रेसची दनादन उडाली तिथे चंद्रपूर या एकमेव लोकसभेत काँग्रेस विजयी झाली होती आणि हा विजय मिळवून दिला तो दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांनी. मात्र त्याच मतदारसंघात आता काँग्रेसला अद्याप उमेदवार मिळालेला नाही. विशेष म्हणजे चंद्रपुरात लोकसभेतील पहिल्याच टप्प्यात एकोणावीस एप्रिलला मतदान होणार आहे. त्यासाठी अर्ज भरायची शेवटची तारीख सत्तावीस मार्च आहे. मात्र अशा परिस्थितीत अजून उमेदवार मिळत नाही म्हणजे काँग्रेसचे खासदार घाबरले की काय असा प्रश्न उपस्थित होतो. अशातच विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांनी आपल्या मुलीसाठी म्हणजे शिवानी वडेट्टीवारसाठी उमेदवारी मागितली. तर काँग्रेसचे दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर देखील उमेदवारी मागत आहेत. त्यामुळे काँग्रेससमोर मोठा पेच निर्माण झाला आहे. राज्यातील काँग्रेसचे एकमेव खासदार बाळू धानोरकर यांच्या अकाली मृत्यूनंतर दहा महिन्यांपासून या मतदारसंघात खासदार नाही.
काँग्रेस पक्षाची परंपरा बघता व धानोरकर यांच्या पत्नीने दाखवलेली इच्छा बघता आमदार प्रतिभा धानोरकर यांचा या मतदारसंघावर पहिला दावा आहे. मात्र मागील आठ दहा दिवसांपासून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी स्वतःची मुलगी तथा प्रदेश युवक काँग्रेस सरचिटणीस शिवानी वडेट्टीवार हिचे नाव समोर केले आहे. शिवानी हिने गेल्या तीन ते चार दिवसात लोकसभा क्षेत्रात इंडिया आघाडी तथा काँग्रेसच्या काही ज्येष्ठ नेत्यांच्या गाठीभेटी घेतल्या तथा पक्षश्रेष्ठींकडे उमेदवारी मागितल्याचे माध्यमांशी बोलताना सांगितले. तेव्हापासून काँग्रेस पक्षात वडेट्टीवार यांच्याप्रती काहीशी नाराजीचा सूर उमटायला सुरुवात झाली आहे. पण पक्षाची इच्छा आहे त्यांनी स्वतः मैदानात उतरावं. विदर्भात काँग्रेसची मोठ्या प्रमाणात ताकद आहे. NANA PATOLE, VIJAY WADETTIWAR, sunilkedar, Yashomati Thakur यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांची फळी विदर्भात असतानाही विदर्भात काँग्रेसवर दुसऱ्या फळीतील नेत्यांची उमेदवारी देण्याची वेळ आली आहे. ही बाब काँग्रेसच्या प्रतिष्ठेला डाग लागण्यासारखीच आहे. याचं उदाहरण म्हणजे काल जाहीर झालेल्या चार उमेदवारांपैकी तीन उमेदवारांची नावे ही जनतेला माहीतच नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे आधीच देशभरात वाईट परिस्थिती असताना काँग्रेस पक्षाने दुसऱ्या फळीतील नेत्यांना उमेदवारी दिली. त्यामुळे आता काँग्रेसला सध्या दुष्काळात तेरावा महिना आलाय असं म्हणायला हरकत नाही. आता ते अननोन उमेदवार कोण याचा विचार केला तर यातलं पहिलं नाव आहे ते म्हणजे विकास ठाकरे. नागपूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाचे आमदार विकास ठाकरे विरुद्ध भारतीय जनता पक्षाचे उमेदवार नितीन गडकरी यांच्यात थेट सामना होणार असल्याचं स्पष्ट झालंय. विकास ठाकरे हे काँग्रेसचे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणावीसमध्ये ते काँग्रेस पक्षाच्या उमेदवारीवरून नागपूर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून निवडून आले होते. परंतु विकास ठाकरे यांना नितीन गडकरी यांच्या विरोधात उमेदवारी देऊन त्यांचा एक प्रकारे राजकीय बळीच घेतल्याचं बोललं जात आहे. कारण गडकरींविरोधात लढण्यासाठी काँग्रेसकडे कोणीच वरिष्ठ नेता तयार नाही. त्यामुळे विकास ठाकरे यांना गळ घातली गेली असं समजतंय. विशेष म्हणजे आजपर्यंत बारा वेळा नागपुरात काँग्रेसचा विजय झाला आहे. मात्र आज त्याच नागपुरात काँग्रेसवर उमेदवार शोधण्याची वेळ आली आहे. तर विकास ठाकरेंच्या व्यतिरिक्त रामटेकमधून रश्मी बर्वे, भंडारा गोंदियामधून प्रशांत पडोळे तर गडचिरोलीमधून नामदेव किरसान यांना उमेदवारी देण्यात आली आहे. हे देखील नावं जनतेसाठी नवीन मानले जात आहेत. विशेष म्हणजे विदर्भात काँग्रेस नेहमीच आपला गड राखत आली आहे. पण त्यांचे वरिष्ठ नेते NANA PATOLE, VIJAY WADETTIWAR, sunilkedar, Yashomati Thakur हे कधी काळी मैदान गाजवणारे नेते आज बॅकफूटवर जाताना बघायला मिळत आहेत. त्यामुळे काँग्रेस सध्या अडचणीत असल्याचं बोललं जात आहे. शेवटी काय तर राहुल गांधी यांची डरोमत ही साथ काँग्रेसच्या नेत्यांनी पार धुळीला मिळवल्याचं चित्र दिसतंय. आता काँग्रेसचे हे नवीन फळीतील उमेदवार कितपत यशस्वी होतात हे बघणं जास्त रोमांचक असणार आहे. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी घाबरून मैदान सोडलं असं तुम्हाला वाटतंय का? आम्हाला नक्की कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यातील गोष्टी आपण जाणून घेऊच. आपण पुन्हा भेटणारच आहोत. कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.